नमस्कार प्रेक्षको, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. मराठा आरक्षणाच्या बाबतीमधला आजचा दिवस महत्त्वाचा होता. मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन हे बोलावण्यात आलं होतं आणि ते विधेयक पास करण्यात आलं आहे. मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीमध्ये सुद्धा त्याला मंजुरी देण्यात आली. त्याच्यानंतर सभागृहामध्ये चर्चा बोलावण्यात आली आणि त्या सभागृहामध्ये सुद्धा सत्ताधारी आणि विरोधक या सगळ्यांनी मिळून एकमतानं ते विधेयक पास केलेलं आहे आणि मराठा समाजाला शैक्षणिक आणि जे आहे ते नोकऱ्यांमध्ये 10% आरक्षण देण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. आता या सगळ्या गोष्टी आहेत, ते आरक्षण टिकणार की नाही टिकणार या संदर्भामध्ये अनेक कायदे तज्ज्ञांना बोलून दाखवलेलं आहे. ते आरक्षण फक्त निवडणुकीपुरतं आहे अशा प्रकारच्या प्रतिक्रिया राजकीय वर्तुळामधून उमटत असताना आपल्याला ऐकायला मिळाल्या आणि त्याचबरोबर त्या आज मिळालेल्या आहेत. मात्र आम्ही 3 महिन्यांपूर्वी सांगितलेलं होतं की हे आरक्षण अशा प्रकारचं दिलं जाऊ शकतं, तेही निवडणुकीपुरतं दिलं जाऊ शकतं. त्यासाठी आम्ही ज्यांना वाटत होतं की आम्ही विरोधक आहेत आणि आम्ही विनाकारण विरोध करतोय त्या लोकांना आम्ही फार पूर्वी याच आरक्षणाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. manoj jarange यांचं आंदोलन आंतरवाली सराटीपासून प्रमुख मागणी फक्त मराठवाड्याच्या आरक्षणापुरती होती, ही आम्ही सुरुवातीपासून मागणी लावून धरलेली होती असं त्यांचं म्हणणं होतं. नंतर ती कालांतरानं तारकावर तारका, तारकावर तारका, स्टेटमेंटवर स्टेटमेंट, स्टेटमेंटवर स्टेटमेंट बदलले गेले आणि शेवटी जी येऊन ठेपली ती मागणी ती सगळे सोयऱ्यांच्या अहवालावर. सगळे सोयऱ्यांचा अहवाल हा शेवटी देण्यात आला. बारसकर महाराजांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, आपण त्यांचा इंटरव्ह्यू केला. त्यांनी असं सांगितलं की बच्चू कडू यांनी ज्यावेळेस आंतरवाली सराटीमध्ये जो GR आणला होता, जो मसुदा आणला होता, त्याच वेळी ते लिहून देण्यात आलं होतं. मात्र तोच मसुदा आम्ही मुंबईमध्ये जाऊन स्वीकारला, अर्थात तो मसुदा आम्हाला इथेच मान्य होता. त्यानंतर मनोज जरांगेंनी तारखा वाढवल्या, मुंबईला गेले, मुंबईला जाऊन तोच मसुदा आणला. आम्ही स्पष्ट सांगितलं होतं मागच्या 3 महिन्यापूर्वी, तुम्ही तो व्हिडिओ आता सर्च करून पहा. आता आम्ही तुम्हाला दाखवणार नाही, फार झाले तुमचे सगळ्या गोष्टी, तुमच्या सोयीसुविधा पुरवायच्या, तुम्हाला खरं सांगायच्या फार झाल्या गोष्टी. आणि आम्ही खरंच बोलत असतो आणि खरं बोलत असतो, खरंच होत असतंय. गेल्या अनेक महिन्यांपासून आम्ही सांगत होतो त्या गोष्टी, म्हणजे हा निकाल आजचा आम्ही 3 महिन्यापूर्वी सांगितलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही सर्च करून जाऊन पहा. आता या सगळ्या गोष्टी आहेत. आता मनोज जरांगेंना तुम्ही म्हणता त्यांना दोष का देता, त्यांना दोष का देता. जो मसुदा आम्हाला तिथेच आंतरवाली सराटीमध्ये दिला होता त्या मसुद्यामध्ये कानामात्रासुद्धा बदल करण्यात आलेला नाही, तोच मसुदा आम्ही 27 तारखेला स्वीकारला. या सगळ्या गोष्टींचा दोष नेमका द्यायचा कोणाला, सरकारला की आंदोलनकर्त्याला? पण आंदोलनकर्त्याला द्यायचं नाही, आपण सरकारला देऊन टाकू. मात्र आंदोलनकर्ते फारच हुशार आहेत असं सांगतात ना स्वतःला, मी सोडत नसतो म्हणले सपाट्यात आल्यावर. मग त्या दिवशी तुमच्या सपाट्यात नव्हतं का सरकार ती मसुदा घेत असताना? त्यावेळेस तुम्हाला काय वाटत होतं, काय झालं होतं? एक ना अनेक प्रश्न आहेत तुमच्यासाठी, उत्तरं तुम्ही देत नाही आहेत. सर्व मराठा समाजाला तुम्ही गंडवलं आहे.
आज घडीला महाराष्ट्रातले तमाम काही जरांगे समर्थक लोक जे आहेत ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महाराष्ट्र शासनाला दोषी ठरवत आहेत. खरं तर महाराष्ट्र शासन कशा प्रकारे दोषी आहे हे आम्ही मागच्या रिपोर्टमध्ये सांगितलेलं आहे. ते आज त्यांना वाटायला लागलं की हे दोषी आहेत, कालपर्यंत वाटत नव्हतं. शिंदे सरकार आहे, शिंदे साहेब, शिंदे साहेब, आमचे शिंदे साहेब, जरांगेंना सुद्धा वाटत होतं शिंदे साहेब आपला मराठा मुख्यमंत्री ते आपल्याला आरक्षण देणार आहेत. मी प्रामाणिकपणे आणि छातीठोकपणे गोष्ट सांगतो, आतापर्यंत मी सांगितली नव्हती, मात्र ती गोष्ट पुन्हा सांगतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मराठा समाजाचे आहेत, मान्य आहेत, मात्र ते फक्त मराठा समाजाचे मुख्यमंत्री नाही आहेत. ते मराठा समाजाचे आहेत, मात्र ते मराठा समाजाचे मुख्यमंत्री नाहीत, ते तमाम 18 पगड जातीच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. ते कुठल्याही एखाद्या समाजासाठी झुकतं माप देऊ शकत नाहीत. मात्र तरीसुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रोटोकॉल तोडून, आणि त्यांनी सुद्धा बोलून दाखवलं मी प्रोटोकॉल तोडून तिथे गेलो, त्यांनी प्रोटोकॉल तोडून एका विशिष्ट समाजाच्या उपोषणाला जाऊन त्यांनी पाठिंबा दिल्यासारखं उपोषण सोडून आले. मी मराठा समाजाचा आहे, तुम्हाला अजिबात धोका देणार नाही आणि मी तुम्हाला आरक्षणच देऊन थांबेल. एकीकडे ओबीसींचा सुद्धा मनोज जरांगेंच्या किंवा मग मराठा समाजाच्या मागणीला विरोध असताना सुद्धा मुख्यमंत्री म्हणतात की मी तुम्हाला आरक्षणच देऊन थांबेल. या सगळ्या गोष्टी त्यांनी प्रोटोकॉल तोडून मराठा समाजासाठी केल्यात. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजासाठी काहीही केलं नाही असं म्हणता येणार नाही. त्यांनी प्रोटोकॉल तोडून, कायद्याच्या चौकटीत तोडून तुम्हाला झुकतं माप देऊ, टिकणार आरक्षण देऊ, एकीकडे ओबीसींचा वाद असताना सुद्धा असा शब्द दिला होता. म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना तुम्हाला चुकीचं ठरवता येणार नाही. तुम्हाला त्यावेळेस ते बरोबर वाटत होते आणि आज फार विरोधक वाटायला लागलेत. त्यावेळेस ते तुम्हाला चांगले वाटत होते, यावेळेस तुम्हाला ते गद्दार आणि मिंदे वाटायला लागलेत. म्हणजे त्यावेळेस ते तुम्हाला फार चांगले वाटत होते, मुख्यमंत्री मराठा समाजाचा, मराठा समाजाचा आहे, शिंदे साहेबांवर आमचा फुल विश्वास आहे, शिंदे साहेबांवर आमचा फुल विश्वास आहे. कोण म्हणायचं? मनोज जरांगे. आज त्यांना वाटतं सगळ्यांनी आमच्यासोबत गद्दारी केली. 4 महिन्यापूर्वी हे का नाही सांगितलं तुम्ही आम्हाला की सरकार आमच्यासोबत गद्दारी करतंय? मराठा समाजाला का नाही सांगितलं? ज्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या नव्हत्या त्या नाहीच सांगितलं तुम्ही शेवटपर्यंत. मात्र ज्या गोष्टी सांगायसारख्या होत्या त्यासुद्धा नाही सांगितलं तुम्ही मनोज जरांगेंनी. तर दुसरीकडं मनोज जरांगेंनी आता सगळे सोयऱ्यांचा कायदा जो कधीही पास होऊ शकत नाही त्याची मागणी लावून धरली. म्हणजेच मराठा समाजाच्या आडून सरकार आणि महाराष्ट्रातल्या तमाम इतर समाजाला त्रास देण्याचं काम मनोज जरांगे करतायत का, असा सवाल उपस्थित होतोय. 5 महिन्यांपासून महाराष्ट्र डिस्टर्ब आहे. मराठा समाज हा मोठा भाऊ आहे म्हणून त्यांच्या मागणीसाठी सर्व मराठा समाजाच्या इतर जे काही लोक आहेत त्यांनी मराठा समाजाला सपोर्ट केला आहे. कुणी पाणी पाजलं, कुणी पोहे खाऊ घातले, कुणी त्यांना जाण्या येण्यासाठी काही गाड्या वगैरे दिलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये गेल्या 5 महिन्यांपासून अत्यंत बिकट परिस्थिती आहे. गावागावामध्ये ओबीसी आणि मराठ्यांचा वाद लागलेला आहे. लोक ह्याच्या दुकानावर जाऊ नका, त्याच्या दुकानावर जाऊ नका, त्याच्या दुकानावर जाऊ नका, त्याच्याकडून काही सामान खरेदी करू नका, त्याला बोलू नका, अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रात गेल्या 5 महिन्यांमध्ये उद्भवलेली आहे.
आणि तरीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी जो काही निर्णय घेतला त्याच्यानंतरसुद्धा manoj jarange महाराष्ट्रामध्ये उद्या आणखी एक आंदोलन पुकारणार. म्हणजे महाराष्ट्र शांततेत राहूच द्यायचा नाही आहे. तुम्ही म्हणाल की जरांगेंच्या विरोधात तुम्ही कसं काय बोलता, तुम्ही त्यांचं काही चुकीचं आहे का मग आंदोलन पुकारणं? सरकारने आम्हाला जे टिकणारं आरक्षण दिलेलं नाही त्याच्या विरोधात नको का बोलायचं? बोला ना, पण कधी? जो मसुदा तुमच्या म्हणण्यानुसार सगळ्या सोयऱ्यांचा आहे त्याच्यावर हरकती आलेल्या आहेत, त्याच्यावर तुम्ही हरकतीवर काही चर्चा करणार आहात की नाही करणार आहात? लाखो हरकती आहेत आणि त्या 2 दिवसात 4 दिवसात त्यांची पडताळणी आणि त्यांच्यावर प्रक्रिया करणं सोपं आहे का? तुम्ही म्हणाल तेच व्हायला पाहिजे का महाराष्ट्रामध्ये? या सगळ्या गोष्टींचा कोणालाही त्रास होत नाही आहे का? महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या लोकांना त्रास होत नाही आहे का? तुम्ही माझ्या व्हिडिओखाली जाऊन पहा, माझ्या व्हिडिओला लाईक आणि डिसलाईकची संख्या किती आहे. हजारोंच्या संख्येमध्ये माझ्या व्हिडिओला लाईक आणि डिसलाईकमध्ये 100 लोक असतात. ती लोकं कोण आहेत? लाभार्थी लोक आहेत ते जरांगेंची. ती लोकं मला डिसलाईक करतायत आणि मराठा समाजाच्या व्यतिरिक्त दुसरेसुद्धा आहेत, मात्र मराठा समाजासुद्धा लोक लाईक करतायत की तुमचं म्हणणं बरोबर आहे. आणि हजारो फोन येऊन गेले कालच्या 3 दिवसांमध्ये, साहेब तुम्ही राईट होतात, आम्ही चुकलोच असं म्हणणारे. या सगळ्या गोष्टी येतात. मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगतोय की या सगळ्या गोष्टी घडत असताना आम्ही नेहमी मार्गदर्शक तत्वे घेऊन पुढे आलेलो आहोत आणि त्याचं पालन काही लोकांनी केलं, ते लोक सुधारले आहेत. त्या लोकांनी जाती जातीमध्ये तेढ होऊ दिली नाही, गावागावामध्ये शांतता राखली. मात्र जरांगेंच्या स्टेटमेंटमुळे, भुजबळांच्या स्टेटमेंटमुळे गावागावांमध्ये वाद लागलेले आहेत आणि त्याला जबाबदार मी तेव्हाही सांगत होतो, जर काही वेगळी वाद निर्माण झाले तर जरांगे आणि ओबीसीचे जे काही लोक आहेत त्यांच्यावर तात्काळ कारवाई व्हावी. जरांगे आणि हे सगळे लोक त्या परिस्थितीला दोषी आहेत आणि त्याला कारणीभूत आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये सगळं वातावरण जे आहे ते दूषित झालेलं आहे. त्यांनी सांगितलं आता लाखो करोडो आहेत की नाही माहीत नाही, त्यांच्या मागे राहिलेले लोक बरेचसे गळाले, जवळजवळ 90% लोक गळालेले आहेत. बाकीचे लोक त्यांना जरी वाटत असलं की आमच्या मागे कोट्यवधी लोक आहेत आणि कोट्यवधी लोकांचा नेता अशा प्रकारे शिवीगाळ करणार असेल तर त्या समाजाचं भवितव्य काय असणार आहे? लोकांनी शिव्या द्यायला शिकायचं की नेतृत्व करायला शिकायचं, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. प्रेक्षकांनो आणि मराठा समाजातील तरुणांनो, तुम्हाला आव्हान आहे, आता जागे व्हा. आंदोलन करून वेळ वाया घालण्यात काहीही अर्थ नाही. आता कुठल्या तरी परिस्थितीमध्ये तुम्ही योग्य आणि ठोस निर्णय घेणं गरजेचं आहे. आंदोलन आंदोलन, तारकावर तारका पुढे ढकलल्या, मुंबईला गेले, दिल्लीला गेले, परत आले, इथली मागणी तिथंच मागून घेऊन आले, काहीही फरक पडलेला नाही. या सगळ्या गोष्टींवर आता विश्वास राहिलेला नाही, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आता नेमका निर्णय काय घ्यायचा या संदर्भामध्ये लोक संभ्रमात आहेत. उद्या सांगितलं जरांगेंनी 12 वाजता या आंतरवाली सराटीमध्ये आणि पुन्हा नवा एल्गार पुकारू. लोकांची आयुष्य उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत, शेकडो तरुण जेलमध्ये जाऊन आलेले आहेत, त्यांच्यावरची गुन्हे मागे घेतलेले नाही आहेत, ते गुन्हे कायदेशीर पद्धतीने मागे घेतले जाऊ शकत नाहीत.
मात्र उद्या आणखी तुम्हाला जाळपोळ करून पुन्हा आणखी तरुण त्याच्यामध्ये टाकायचेत का, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. ज्यावेळी आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकारला झुकवण्याची वेळ होती त्यावेळेस सरकार झुकलं नाही, तुम्ही सरकारपुढे झुकलात आणि आता सरकारला झुकवण्याची भाषा करू नका. सरकार आता झुकणार नाही, कारण सरकारच्या दगडाखाली आंदोलनकर्ते मनोज जरांगेंचे हात अडकलेत का असा संशय यायला लागलेला आहे. तशा प्रकारची कुजबूज आहे. या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये बाहेर येऊ शकतात अशा प्रकारचा संशय व्यक्त केला जातोय. काही माहिती बाहेर येण्याची दाट शक्यता आहे. काही लोक जरांगेंना म्हणजे त्यांच्या कोर कमिटीमधले लोक सोडून गेलेले आहेत. ते महाराज सुटल्यानंतर 4-5 लोक बाहेर पडलेले आहेत. ते येणाऱ्या काळामध्ये कधीही काहीही गुपित आणि धक्कादायक माहिती बाहेर आणू शकतात. आणि जर असं झालं तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी फार विचित्र आणि मराठा समाजासाठी फार धक्कादायक असतील. मित्रांनो, माझ्या म्हणण्यानुसार तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.